वेगळ्या पद्धतीने लोकांचा बुद्धिभ्रम करतात. जवळपास 70 वर्ष चित्रपटसृष्टी, नाट्यसृष्टी भारतीय संस्कृतीच्या विरोधी असलेल्या लोकांच्या हातामध्ये राहिली. आमचे हे पाटील साहेब आहेत ना, हे मोठे नाटककार आहे बरं का, व्यवहारातले नाटककार नाही. यांची नाटक कंपनी होती पुण्यामध्ये. यांचे नाटक लोक तिकीट काढून बघायचे. आता मी जे बोलतोय हे यांनी अनुभवलं जवळपास. आणि या 70 वर्षामध्ये चित्रपटवाल्यांनी काय केलं? चित्रपटामध्ये दाखवायचं असं की जो साधू आहे, जो पुजारी आहे, तो लोभीच आहे, तो चोरच आहे. चित्रपटामध्ये कधीही जर तुम्ही एखादा पुजारी पाहिला की "आओ आओ शेठजी, प्रसाद ले लो", म्हणजे देवाशी काय घेणं नाही, शेठजीलाच तो प्रसाद देतो. खून करणारा जो ठाकूरजी असेल, त्याने असा केसरीत गंध लावलेला असायचा. आणि ज्याच्या अंतःकरणात दया असायची तो जाळीदार टोपीवालाच असायचा. अल्लाह सब ठीक कर देगा. म्हणजे 70 वर्षापर्यंत हे शिकवलं की हिंदू धर्म कसा चुकीचा आहे, हिंदू धर्मातील देवधर्म देवता कशा चुकीच्या आहेत, हिंदू धर्मातले संत कसे चुकीचे आहेत. 70 वर्षापर्यंत डोक्यात घातलं. हे कशासाठी बोलतोय?